नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि आज गुरुपौर्णिमा पण आहे, त्यामुळे सर्वांना सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर दिवसाची सुरुवात अशी सुंदर अशा पूजेने झालेली आहे. आज संपूर्ण देवघर मी स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर देवांना दही, दूध, तूप म्हणजेच की पंचामृताने आंघोळ घातली. त्याच्यानंतर स्वामींना पण अभिषेक केला आणि यथासांग अशी माझी आज पूजा करून झालेली आहे. आता या ठिकाणी संपूर्ण पूजा दाखवायची म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी अशा प्रकारे रोजची देवपूजा झाल्याच्या नंतर कुंचम सेवा पण केलेली आहे. तर कुंचम सेवा काय असते, त्याचे फायदे काय, ती कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर या ठिकाणी माझी कुंचम सेवा पण करून झालेली आहे आणि श्रीयंत्रावरती मी कुंकुमार्चन पण केलेलं आहे. तर ह्या सगळ्या सेवा माझ्या सकाळी करून झालेल्या आहे आणि आज सुट्टी नव्हती, ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे मग मी उरलेला व्हिडिओ आहे तो मी संध्याकाळी शूट केलेला आहे, कारण की सकाळी फक्त देवपूजा आणि कुंचम सेवा आणि कुंकुमार्चन केलं होतं. तर आता मी ऑफिसवरनं संध्याकाळी आल्याच्या नंतर फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर मग ही संध्याकाळची माझी पूजा सुरू झाली. तर संध्याकाळी मी आल्याच्या नंतर असं मी दरवाजामध्ये गायत्री मंत्र लावलेला आहे, तर त्याच्यासमोर असा दिवा आणि उदबत्ती धूप मी रोजच लावते. एक प्रसन्न वातावरण यामुळे तयार होतं. आणि सकाळी आज खूप गडबड होती, त्यामुळे मला हळदीचं लेपन करणं सकाळी शक्य झालं नाही. पण मी ऑफिसवरून आल्याच्या नंतर मग तिन्ही सांजेला असं छान असं हळदीचं लेपन या ठिकाणी करून घेतलेलं आहे आणि उंबऱ्याची पूजा पण मी केलेली आहे. दोन्ही बाजूला मी तुपाचे दिवे लावलेले आहेत आणि अशा प्रकारे हळद कुंकू अक्षदा फूल वाहून मी उंबऱ्याची पूजा केलेली आहे. आणि आता चातुर्मास सुरू आहे, त्यामुळे गोपद्म व्रत पण चालू आहे. तर या ठिकाणी मी गोपद्म रांगोळी पण काढलेली आहे आणि त्याची पण हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून पूजा केलेली आहे. अशा प्रकारे दरवाजातली पूजा झाल्याच्या नंतर मी तुळशी मातेची पण पूजा केलेली आहे. सकाळी पण केली होती पण शूट करता आलं नव्हतं, त्यामुळे आता संध्याकाळची पूजा दाखवते. तर तुळशी मातेपुढे पण मी तुपाचा दिवा लावलेला आहे, धूप लावलेला आहे, उदबत्ती लावलेली आहे आणि अशा प्रकारे तुळशी मातेची पण माझी पूजा करून झालेली आहे.
त्यानंतर आता मी शेगडीची पूजा केलेली आहे. शेगडी पण आपले लक्ष्मी मातेचंच रूप असतं. पौर्णिमेच्या दिवशी नक्की तुम्ही गॅसची पूजा करत चला, खूप शुभ असतं, कारण याच्यावरतीच आपण आपलं अन्न शिजवत असतो. त्यामुळे आता मी संध्याकाळच्या वेळी अशा प्रकारे गॅसची पण पूजा हळद कुंकू अक्षदा फूल वाहून केलेली आहे. फक्त गॅसपाशी दिवा लावताना जरा काळजीपूर्वक लावायचा, आपण तिथे असतानाच लावायचा. आपण आजूबाजूला जाणार असेल तर बाजूला काढून ठेवायचा, एवढी काळजी घ्यायची आहे शेगडीची पूजा करताना. त्यानंतर आता पौर्णिमा आहे म्हणजे सत्यनारायण पूजा आलीच. मग प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा पण करायची असते. तर सत्यनारायण पूजा कशी करायची, का करायची, पूजा मांडणी काय आहे, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करणं का आवश्यक आहे, या सर्व माहितींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्ही नक्की ते पण सगळे व्हिडिओज बघा. तर या ठिकाणी बाकीच्या सगळ्या पूजा करून झाल्याच्या नंतर मी आता सत्यनारायण पूजेला सुरुवात करणार आहे. तर या ठिकाणी मी चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती मी लाल कापड अंथरलेला आहे. तुम्ही पिवळं पण कापड वापरू शकता, कारण पिवळा रंग पण भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी पिवळ्या रंगाचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर मी चौरंगावरती एक छोटा चौरंग ठेवलेला आहे. त्याच्यावरती मी भगवान सत्यनारायणाची फोटो फ्रेम ठेवलेली आहे. त्याच्यामागे माझ्याकडे मोरपीस होती, म्हणजे रेडीमेडच आहे ते, तर ते पण मी लावते सत्यनारायण पूजेला, कारण की मोरपीस खूप शुभ असतं आणि ते पूजेत ठेवायचंच असतं. तर या ठिकाणी मी अशा प्रकारे ही पूजा करून घेतलेली, फोटोची माझी मांडणी झालेली आहे. त्यानंतर मग मी दिवा लावून घेतलेला आहे आणि खाली गव्हाची रास केलेली आहे आणि त्याच्यावरती कलश पाणी भरलेला कलश घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, पैसा, सुपारी आणि फूल घातलेला आहे आणि 5 विड्याची पाने लावून त्याच्यावरती तामण ठेवलेलं आहे आणि तामणामध्ये तांदूळ भरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवलेली आहे. बाळकृष्णाची मूर्ती आपण जी रोज पूजा करतो तीच घ्यायची आहे. तिला आपण पंचामृताने अभिषेक केला आणि छान असं वस्त्र परिधान केलेलं आहे आणि त्यांना पण छान सजवून घेतलेलं आहे. गळ्यात माळ घातलेली आहे आणि बघा किती सुंदर दिसत आहेत बाळकृष्ण, गोंडस रूप दिसत आहे. आणि अशा प्रकारे माझी कलश पूजा झालेली आहे. त्यानंतर मग पानाचे विडे मांडलेले आहेत, 3 पानाचे विडे आहेत. त्याच्यावरती अनुक्रमे मग मी गणपती, कुलदेवता आणि वरुण देवता यांची स्थापना केलेली आहे. त्यांना देखील हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून घेतलेला आहे. त्यानंतर घंटा ठेवलेली आहे, घंटेची पण हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून पूजा करून घेतलेली आहे. एका बाजूला सत्यनारायण व्रताची पुस्तकं ठेवलेली आहे, ज्याला आपण पोथी म्हणतो. तर पोथीची पण हळद कुंकू अक्षत आणि फूल वाहून पूजा करून घेतलेली आहे. अशा प्रकारे माझी यथासांग अशी पूजा मांडून झालेली आहे. त्यानंतर मी शिऱ्याचा प्रसाद करून घेतला आणि छोटीशी रांगोळी या ठिकाणी मी काढलेली आहे आणि त्याच्या कडेने असे तुपाचे दिवे लावलेले आहेत आणि खरंच खूप सुंदर आणि छान वाटतं आणि वातावरण पण घरातलं एकदम प्रसन्न आणि पॉझिटिव्ह होतं. अशा प्रकारच्या पूजा नेहमी आपण करायच्या आणि यामुळे घरातलं वातावरण सकारात्मक होतं. तर ऑफिसवरून आल्यानंतर मी खूप घाई गडबडीत पूजा मांडलेली आहे, पण खरंच खूप छान पूजा त्यांनी करून घेतलेली आहे सत्यनारायण भगवंतांनी. तर आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.